नवनिर्वाचित नगराध्यक्ष किशोरभाऊ गारोळे यांनी पदभार स्वीकारताच शहराच्या सर्वांगीण विकासाची ठाम ग्वाही दिली आहे. स्वच्छ शहर, स्वच्छ व नियमित पाणीपुरवठा, सुंदर व सुरक्षित रस्ते आणि नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडवणं हीच आपली प्राधान्यक्रमांची उद्दिष्ट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शहराचा विकास हा केवळ एका व्यक्तीचा नाही तर सामूहिक प्रयत्नांचा परिणाम असतो. त्यामुळं सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन खांद्याला खांदा लावून काम करणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. स्वच्छता मोहिमांना अधिक बळ देत घनकचरा व्यवस्थापन, नालेसफाई, सार्वजनिक स्वच्छतागृह आणि हरित क्षेत्र वाढवण्यावर विशेष भर दिला जाणार असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. पाणी पुरवठ्याबाबत बोलताना त्यांनी सांगितलंय की शहरातील प्रत्येक भागाला नियमित व शुद्ध पाणी मिळावं यासाठी स्वतंत्र कृती आराखडा राबवला जाईल. रस्त्याची दुरुस्ती, नवीन रस्त्यांचे बांधकाम, स्ट्रीट लाईट्स आणि वाहतूक व्यवस्थापन सुधारण्यासाठी तातडीनं पावलं उचलली जातील. नागरिकांच्या तक्रारींसाठी तात्काळ प्रतिसाद प्रणाली उभारून समस्या वेळेत मार्गी लावण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे.
येतो येतो, एक मिनिट. हां, तुम्ही आज पदभार घेतलाय, पहिली प्रतिक्रिया काय?
आज जो पदभार घेतला यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आनंद होतोय मला झाल्यापेक्षा मेहकर नगरवासियांना, आमच्या नातेवाईकांना, कार्यकर्त्यांना, ज्यांनी जीवाप्रमाणे दिले त्यांना आणि मतदारसंघातील सर्वच लोकांना, कारण मेहकरची निवडणूक ही फक्त मेहकरपुरती मर्यादित नसून मतदारसंघातील खेड्यापाड्यातील, तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांनी, नातेवाईकांनी, मित्रकंपन्यांनी, नेत्यांनी सर्वांनी हाती घेतलेली होती. आणि ही निवडणूक खरी किशोर गारोळे नगराध्यक्षाची नसून जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणजे जो नगराध्यक्ष किशोर गारोळे नसून जनतेतला प्रत्येक नागरिक नगराध्यक्ष या हेतूने ही निवडणूक पार पडलेली आहे व तो आनंद आता सर्व जल्लोषात इथं मनवत आहेत.
तुम्ही आज पदभार घ्यायसाठी चक्क डिफेंडरच घेऊन आले नवीन.
नाही, डिफेंडर म्हणजे घेऊन यासाठी आलेलो आहे की गाड्या माझ्या म्हणजे असं पहिलीच गाडी नाही आहे माझ्याकडं. पहिली जवळपास 2018 मी 8 वर्षापूर्वी एक फॉर्च्युनर घेतलेली होती. कारण माझा जो पिंड आहे हा व्यावसायिक आहे, मी राजकारणी व्यक्ती नाही आहे आणि ॲक्सिडेंटली मी राजकारणात आलेलो आहे. आणि ही डिफेंडर ती माझ्या स्वतःच्या नावावर आहे आणि ती माझ्या नावावर यासाठी मी आजच घेतलेली आहे की उद्या कोणी मला टीका टिप्पणी करायला नको, त्यामुळे मी जी इच्छा आहे माझी ती मी आजच पूर्ण केलेली आहे. मेहकरसाठी विजन हे फक्त विकासाचं आहे आणि स्वच्छतेपासून मेहकरची सुरुवात आम्ही करतोय. आज तारखेपासून स्वच्छता अभियान हे येणाऱ्या 26 जानेवारीपर्यंत राबवण्यात येणार आहे मोठ्या प्रमाणात. म्हणजे मेहकर शहर हे 26 जानेवारी नंतर सुंदर मेहकर आणि स्वच्छ मेहकर हे तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर जे काही जनतेचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा, नाल्यांचा, MIDCचा, रोजगारांचा, महिलांच्या बचत गटांचा, तो जे जे काही प्रलंबित मुद्दे असतील ते सर्व आम्ही मार्गी लावू आणि जनतेच्या मनातील ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या निवारण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ते सॉल्व्ह करू.
नाही, शिक्षण हा मूलभूत पाया जो आहे आपण म्हणतो, तर आम्ही ती सुरुवात जी तुम्हाला सांगायची म्हणजे जिल्हा नगर परिषद ज्या शाळा आहेत त्यांना आम्ही सर्वप्रथम प्राधान्य देतोय. ज्या जागा समजा हे झालेल्या असतील त्याला डिमॉलिश करून त्यांना नवीन इमारती उभारण्यात येतील, त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा आहे हा सुधारण्यात येईल, डिजिटल शाळा कशा करण्यात येतील त्या पद्धतीने आमचा भर राहील. जे शिक्षण गोरगरीब विद्यार्थी का गोरगरीब परिवारातले विद्यार्थी घेऊ शकत नाहीत, ते त्यांना मोठ्या संस्था परवडत नाहीत, तर तेच शिक्षण पद्धती त्यापेक्षा चांगली पद्धत ही आपण यांच्या नगर परिषदेच्या शाळांमध्ये राबवू, जेणेकरून जो इथला विद्यार्थी आहे का जो नवयुवक घडणार आहे ते बालपणामध्ये सुरुवात होते तिथपासूनच आमचा तिच्यावर माझा आणि माननीय आमदार खरात साहेबांचा त्याच्यावरती भर राहील.
किशोर गारोळेंचा जो स्वभाव आहे तो मनमिळाऊ आणि नम्र आहे. लोकांचे कामं नाही झाले तर मग स्वभाव कसा राहणार?
नाही, स्वभाव हा माझा नम्र विनम्र हाच असाच राहणार आहे, आमच्या स्वभावात बदल होणार नाही. परंतु ज्या ठिकाणी चुकीचे कामं होतील त्याला विरोध माझा प्रखर राहील, जो आजपर्यंत करत आलेलो आहे. कारण स्वभाव बदलायचा विषय म्हणजे ज्या नगर परिषदमध्ये कर्मचारी घेता आता सर्वांना सहकार्य करतीलच, पण काही काही गोष्टी जर माझ्या निदर्शनात आल्या की हे चुकीचे गैरव्यवहार होत आहेत, नागरिकांना त्रास होतोय, काही प्रलोभनापायी कामं रखडले जात आहेत, लेट करण्यात येत आहेत, किंवा असं म्हणण्यात येईल की नगराध्यक्षांना काही द्यावं लागतं तरच काम होईल, हे जर काही करणार त्या अधिकारावर कठोर कारवाई करण्यास मी मागं पुढे पाहणार नाही.
हेच पाहिजे होतं आम्हाला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.